सोयाबीन खरेदीच्या मुदतवाढीच्या बद्दल केंद्र सरकार आणि राज्य सरकारने सुरू केलेला प्रकार हा शेतकऱ्यांमध्ये अत्यंत संताप निर्माण करणारा प्रकार आहे. केंद्र सरकारच्या वतीने जाहीर करण्यात येतं की 24 दिवसाची मुदतवाढ सोयाबीन खरेदीसाठी महाराष्ट्रात आम्ही देतोय. दुसऱ्या बाजूला रात्री लगेच महाराष्ट्राच्या पणन विभागाच्या वतीने जाहीर करण्यात येतं की ही करण्यात आलेली मुदतवाढ ही पूर्वलक्षी पद्धतीनं लागू असल्यामुळे 6 फेब्रुवारीलाच ह्या मुदतवाढीची सुद्धा मुदत संपून गेलेली आहे. महाराष्ट्राचं हेच ते पणन विभाग आहे ज्यांनी महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना SMS पाठवले, त्यांना त्यांचं सोयाबीन ट्रॅक्टर आणि वेगवेगळ्या वाहनांमध्ये लादून खरेदी केंद्रापर्यंत आणण्यासाठी सांगण्यात आलं. आज महाराष्ट्राच्या खरेदी केंद्राच्या समोर याच सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या रांगाच्या रांगा पणन विभागाने लावलेल्या आहेत. या पार्श्वभूमीवर आता ह्या रांगांमध्ये उभा असलेले सोयाबीन हे आम्ही घेणार नाही, किंबहुना जे सोयाबीन आज शेतकऱ्यांकडे पडून आहे आणि त्याला आधारभाव सुद्धा मिळत नाही, त्यापेक्षा कमी किमतीत ते विकावं लागतंय, त्या सोयाबीन खरेदीबद्दल सुद्धा आम्ही काहीही करू शकत नाही, असा संदेशच कालच्या स्पष्टीकरणाच्या माध्यमातून राज्याच्या पणन विभागाने दिलेला आहे. राज्य आणि केंद्र सरकारचं हे वागणं अत्यंत संताप निर्माण करणारं आणि विश्वासघातकी या पद्धतीचं वागणं आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी साहेब, अमित शाह साहेब महाराष्ट्रामध्ये आले आणि सोयाबीनचा दाणा ना दाणा आधारभावापेक्षा जास्त किमतीनं आम्ही खरेदी करू हे आश्वासन देऊन त्यांनी विधानसभेमध्ये मतं भाजपसाठी मागितलेली होती. विधानसभेमध्ये केलेली ही घोषणा, दिलेलं आश्वासन आणि मोदी की गॅरंटी म्हणून जाहीर करण्यात आलेला हमी भाव हा जर शेतकऱ्यांना मिळणार नसेल तर स्वाभाविकरित्या हा मोठा विश्वासघात ठरेल. या विश्वासघाताच्या विरोधामध्ये किसान सभा आणि तमाम शेतकरी रस्त्यावर उतरत आहेत. त्यांनी उभं केलेलं आंदोलन येत्या काळात अधिक तीव्र केलं जाईल. राज्य आणि केंद्र सरकारने शेतकऱ्यांचा अंत पाहू नये आणि तातडीनं संपूर्ण यंत्रणा कार्यान्वित करून मुदतवाढ देऊन आणि पुरेशा पैशाची व्यवस्था करून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं सोयाबीन हे आधार भावापेक्षा जास्त किमतीने खरेदी करावं. ते जर त्यांनी केलं नाही तर मोठ्या प्रमाणामध्ये असंतोष महाराष्ट्रात रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.